माहिती अधिकार कार्यकर्त्यांच्या टोळ्यांचा सुळसुळाट, तातडीने कारवाई करण्याची शासकीय अधिकारी कर्मचारी यांची मागणी. सातारा जिल्ह्यातील मोठा आणि प्रमुख तालुका म्हणून कराडची ओळख आहे आणि कराडचा राजकीय वारसा पण फार मोठा आहे. पश्चिम महाराष्ट्रातील विद्येचे माहेरघर म्हणून सुद्धा कराडला ओळखले जाते. परंतु सद्यस्थितीला कराड तालुका नको त्या कारणाने चर्चेत येऊ लागला आहे. कराडची ओळख ही आता वेगळीच निर्माण होऊ लागली आहे. अवैध धंदे, मटका, जुगार, दारू, गांजा, वाळू माफिया, अवैध उत्खनन तसेच यामुळे वाढती गुन्हेगारी, गुन्हेगारी टोळ्या, खून, दरोडे अशा घटना वारंवार घडू लागल्यामुळे कराडकडे पाहण्याचा दृष्टिकोनही वेगळाच होऊ लागला आहे. गुन्हेगारी टोळ्याबरोबर दलाल, एजंट आणि आता माहिती अधिकारी कार्यकर्त्यांच्या टोळ्यांचा सुळसुळाट सुरू झाला आहे. कराड तालुक्यात माहिती अधिकाऱ्याच्या कार्यकर्त्यांची संख्या वाढली आहे. त्यातून काही अधिकारी कर्मचाऱ्यांच्या ब्लॅकमेलिंगचे प्रमाण वाढले आहे. त्यातून काही अधिकारी कर्मचारी त्रस्त झाले असून काही माहिती अधिकार कार्यकर्ते माहिती अधिकार कायद्याच्या नावाखाली महसूल विभागाचे अधिकारी व इतर शासकीय विभागाच्या कर्मचाऱ्यांना टार्गेट करत असल्याचे वास्तव आहे. एखाद्या कामाची माहिती मिळावी म्हणून केंद्र सरकारने दोन हजार पाचमध्ये माहिती अधिकार कायदा अंमलात आणला. त्याचा काही अंशी फायदा झाला असला तरी त्याचा तोटाही होत असल्याचे समोर आले आहे. कराड तालुक्यासह शहर परिसरातील काही भागातून नागरिक, सामाजिक कार्यकर्ते शासकीय कार्यालयात माहिती मिळवण्यासाठी चकरा मारतात. माहिती मागवून ती कशासाठी आहे ते सांगत नाहीत. दोन चार जण टोळक्याने शासकीय कार्यालयात येतात. अधिकारी कर्मचाऱ्यांनाही काही विभागाची माहिती देण्यास सांगतात. काही अधिकारी कर्मचारी माहिती देण्यामुळे घाबरूनही जातात. ज्या विभागात काही गडबड आहे ते अधिकारी कर्मचारी माहिती देण्यास टाळाटाळ करतात. याचाच फायदा तथाकथित कार्यकर्ते घेतात. काही आर्थिक सेटलमेंटही करतात. त्यामुळे माहिती अधिकाराच्या नावाखाली काही कार्यकर्त्यांचे चांगलेच फावले आहे. तथाकथित माहिती अधिकार कार्यकर्ते स्वतःच्या फायद्यासाठी माहिती मागवीत असल्याचे निदर्शनास येत आहे. नियमानुसार माहिती समाजहितासाठी मागितली पाहिजे आणि ती प्रसिद्धही केली पाहिजे असा नियम असताना माहिती वैयक्तिक कारणासाठी व फायद्यासाठी मागवली जाते. त्यातून अधिकारी कर्मचाऱ्यांना ब्लॅकमेलिंग केले जात आहे. दर महिन्याला त्यांचे ठराविक हप्ते तथाकथित माहिती अधिकाऱ्याला दिले जात असून ही एक ठराविक साखळीच आहे. तालुक्यातून हे माहिती अधिकारी कार्यकर्ते येतात, टोळक्याने येऊन अनेक वेळा माहिती मागवितात, वेळेत माहिती देण्याचा तगादा लावतात व अधिकारी कर्मचाऱ्यावर दबाव कसा येईल हेही पाहतात. त्यातून काही ब्लॅकमेलिंगचे प्रकार घडत आहेत. यावर नियंत्रण येण्याची गरज आहे. त्या कायद्याचा उद्देश सफल होत असला तरीही त्याचा गैरवापर करणाऱ्यांची संख्याही वाढत चालली आहे. अनावश्यक माहिती मागवून प्रशासनाचा वेळ खाण्याचा उद्योगही काही स्वयंघोषित माहिती अधिकार कार्यकर्ते सातत्याने करीत आहेत. काही माहिती अधिकार कार्यकर्ते यांनी एखादी माहिती मागवली व ती मिळाली किंवा देण्यास टाळाटाळ झाली तर किंवा आपल्या अंगलट येत आहे असे वाटल्यास एखाद्या संघटनेच्या, राजकीय पक्षाचा बॅनर वापरून आम्ही अमुक तमुक अध्यक्ष, पदाधिकारी असल्याचे सांगून आंदोलने करणे, दबाव टाकणे असे प्रकार घडत आहेत. त्याचबरोबर या माहिती अधिकाराच्या नावाखाली शहर व परिसरातील माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी लाखोची माया गोळा केली असून बऱ्याच ठिकाणी प्रॉपर्टी, लाखोची वाहनेही खरेदी केली असल्याचे वास्तव आहे. माहिती अधिकार नावाखाली माहिती मागवायची, काही गडबड असली की आर्थिक देवाण करायची असे प्रकार सर्रास घडत आहेत. उद्योजकापासून ते सरकारी अधिकाऱ्यापर्यंत आर टी आयचा वापर करून ब्लॅकमेलिंग करण्याच्या तक्रारीत वाढ होत आहे. सतत काही ना काही कारणाने माहिती अधिकारातून माहिती मागवायची, त्यातून आर्थिक लाभ कसा मिळेल यासाठी प्रयत्न करण्याचे काम काहीजण शहर व परिसरात सर्रास करीत असल्याचा आरोप उद्योजक व अधिकारी करीत आहेत. त्यामुळे अनेकजण या प्रकारामुळे त्रस्त असून कायद्याचा दुरुपयोग करणाऱ्यावर तातडीने कारवाई होणार का असा सवाल उपस्थित केला जात आहे. कराड चोवीस न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.